कीर्तनामध्ये विक्षेप येऊ नये म्हणून आधीच दोन मान्यवरांचा सत्कार होणार आहे. जो हा भव्यदिव्य अशा प्रकारचा हा सोहळा संपन्न होण्यासाठी ज्यांचं खूप मोठं योगदान आहे ते आमच्याच भालकी नगरीचे भूमिपुत्र नंदकुमार साळुंकेजी यांनी ह्या कार्यक्रमासाठी खूप मोठी आर्थिक मदत केलेली आहे. त्यामध्ये एक लाख रुपये त्यांनी सढळ हातानं या ठिकाणी मदत केलेली आहे. त्यांचं महाराजांच्या हातीनं हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज हल्लळीकर यांच्या हातानं त्यांचा सत्कार होईल. त्याचबरोबर आमच्या बीजर बीदर जिल्ह्यातील कबीरदास म्हणायला हरकत नाही, सर्वधर्म समभावाचं एक प्रतीक आजच्या या कार्यक्रमात आपल्याला पाहायला मिळतंय. बसा थोडं बसा थोडं बसा झालं की करू झालं की करू. मोहम्मद मन्नान शेठ यांचंही या ठिकाणी सत्कार होणार आहे. दोन्ही मान्यवरांचं खूप मोठं योगदान या कार्यक्रमासाठी आहे. माजी जिल्हा पंचायतचे अध्यक्ष सन्मान्य श्री पद्माकरजी पाटील साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांचंही वारकरी संप्रदायाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. महाराजांनी मनाविषयी सांगितलेलं आहे. एवढ्या सगळ्या लोकांच्या समोर मी एक खंत व्यक्त करतोय. महाराजांनी खूप मोठी अडचण सहन करून आज या प्रवचन दर्शन आशीर्वचन सोहळ्याला उपस्थित झालेले आहेत. पंधरा डिसेंबरच्या ऐवजी पंधरा जानेवारीचं रिझर्वेशन केलेलं होतं मी चुकीनं, आणि महाराज रेल्वेमध्ये जाऊन थांबून भालकीपर्यंतचा प्रवास करून आलेले आहेत. एक जगद्गुरू जे स्वतःच्या समाजासाठी आपल्या स्वतःच्या शिष्याकडून झालेली चूक पदरात घालून कसल्याही प्रकारचा रागभाव मनावरती येऊ न देता खूप मोठं अडचणीला सामोरं जाऊन देखील आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा पंचायतचे माजी अध्यक्ष व कर्नाटक राज्याच्या विद्युत निगम मंडळाचे माजी अध्यक्ष सन्मान्य श्री पद्माकरजी पाटील साहेब हे जगद्गुरूचा सन्मान करत आहेत. हरिभक्त परायण बाळकृष्णजी महाराज वसंतगडकर यांचंही माजी जिल्हा पंचायत अध्यक्ष व कर्नाटकाचे माजी मंत्र्याचा दर्जा त्यांचा आहे, ते या ठिकाणी महाराजांचा सन्मान करत आहेत. आता लगेच कीर्तन सेवेला प्रारंभ होत आहे. कीर्तन सेवेमध्ये झालेल्या विक्षेपाबद्दल समस्त श्रोते मंडळीचं या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण की प्रवचनाच्या वेळेमध्ये समाज कमी असतो, यामुळं आमच्या आग्रहाखातर महाराजांनी आता या ठिकाणी आशीर्वचन दिलेलं आहे. महाराजाच्या पुन्हा भविष्यामध्ये आणखीन भरपूर जर वेळ मिळाली तर आपण महाराजांच्या सुश्राव्य अशा प्रवचनाच्या सेवेचा लाभ घेऊ.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम शांतिब्रह्म एकनाथ सद्गुरु जनार्दन सब संतन की जय.
महाराज की,
बाबा सुरू करतो. थोडं हार्मोनियम द्या बाबा मला, हार्मोनियम थोडे वाढवा. हा हा हरी जय जय राम राम कृष्ण हरी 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 जय जय राम राम कृष्ण हरी हरी. तानपुरा वाढवा थोडं, हार्मोनियम थोडं वाढवा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
हरी जय जय राम
हरी जय जय राम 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 हरी जय जय राम.